Maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सुनील शिंत्रे साहेब, जिल्हा प्रमुख, कोल्हापूर जिल्हा शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष. माननीय सुरेशराव चौगले साहेब, उपजिल्हा प्रमुख, कोल्हापूर जिल्हा शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष. राधानगरी तालुका शिवसेना प्रमुख बाबासाहेब पाटील, राधानगरी तालुका शिवसेना प्रमुख उत्तम पाटील, तसेच राधानगरी तालुक्यातील सर्व शिवसैनिक, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, महिला पदाधिकारी. कोल्हापुरातील सिद्धार्थनगर, कदमवाडी, रेणुका मंदिर, कसबा बावडा या ठिकाणी आप पक्षाचे नेते संदीप देसाई यांनी भेटी देऊन आज पूरस्थितीचा आढावा घेतला. या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना सतर्क राहून वेळीच स्थलांतर करण्याचे आवाहन महापालिकेने केले आहे. तसेच काही नागरिकांच्या घरांना तडे गेले असून ते भीतीच्या छायेखाली वावरत आहेत. पुराचे पाणी शिरल्याने बालिंगा व शिंगणापूर उपसा केंद्र बंद पडली आहेत. त्यामुळे शहरातील पाणीपुरवठा विस्कळीत झाला आहे. या पार्श्वभूमीवर महापालिकेचे जल अभियंता हर्षजित घाडगे यांना गरज पडल्यास टँकर्सची संख्या वाढवावी, तसेच थेट पाईपलाईनचा विद्युत पुरवठा युद्धपातळीवर सुरळीत करावा, अशा सूचना आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी फोनवरून दिला. यावेळी शहराध्यक्ष उत्तम पाटील, महासचिव अभिजित कांबळे, सचिव समीर लतीफ, संजय नलवडे, स्वप्नील काळे, सुधाकर शिंदे, वैजनाथ शिंत्रे, शुभांकर व्हटकर, शशांक लोखंडे आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.